मोटारसायकल चोरी करणारे आरोपी जेरबंद. पंचवटी पोलीस ठाण्याची उल्लेखनीय कामगिरी. पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील गणेशवाडी येथील देवी मंदिरामागे येथून 1 ऑगस्ट रोजी मोटरसायकल चोरी झाली होती. या घटनेनंतर तात्काळ तपास सुरू करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपासात पोलिसांनी CCTV footage आणि गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत गौरी पटांगण परिसरातून दोन आरोपींना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे: सागर उर्फ सॅगी रमेश सकट, वय 25 वर्ष, राहणार द्वारका, नाशिक, एक विधी संघर्षित बालक. या दोघांजवळून होंडा आणि यमहा कंपनीच्या एकूण चार मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून त्यांची एकूण किंमत अंदाजे 85,000 रुपये इतकी आहे. चोरी करण्यात आलेल्या मोटरसायकली खालील गुन्ह्यांमध्ये नोंदवण्यात आल्या आहे. पंचवटी पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे, उपनगर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आणि त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस उपायुक्त संगीता निकम आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत सहभागी अधिकारी आणि कर्मचारी: सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संपत जाधव, पोलीस हवालदार मंगेश नांदुर्डीकर, पोलीस शिपाई गायकवाड, पोलीस नाईक लोणारे, पोलीस शिपाई चितळकर, पोलीस अंमलदार परदेशी, महिला पोलीस शिपाई शिंदे आणि इतर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कर्मचाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार महेश नांदुर्डीकर हे करत आहेत.